कणकवली येथे श्री चेस अकॅडमीतर्फे एकदिवसीय जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्ह्यातून 74 खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतला. ही बुद्धिबळ स्पर्धा 9 वर्षाखालील ते 18 वर्षाखालील या वयोगटानुसार घेण्यात आली. बुद्धिबळ स्पर्धेमुळे मुलांच्या बुद्धिमत्तेत निश्चितच वाढ होत असून या खेळामुळे स्मरणशक्ती वाढणार असल्यानं अभ्यासात सुद्धा प्रगती होणार आहे. बुद्धिबळ हा खेळ शांतपणे खेळण्याचा असून चालीसुद्धा योग्य पद्धतीनं खेळणं आवश्यक असतं. प्रतिस्पर्ध्याचं मन ओळखण्याची ताकद या खेळामुळे प्राप्त होत असते व तो पुढची चाल काय करणार आहे याचं ज्ञान प्राप्त झाल्यानं या खेळात प्रावीण्य मिळवता येऊ शकतं, असं मार्गदर्शन उपस्थित मान्यवरांनी केलं. या स्पर्धेत पहिलं बक्षीस सुश्रुत नानल कणकवली रुपये 1000 व चषक, तर दुसरं बक्षीस विभव राऊळ सावंतवाडी रुपये 750 व चषक, तर तिसरं बक्षीस गायत्री राठोड कणकवली रुपये 500 व चषक, तर चौथं बक्षीस वरद तवटे कणकवली रुपये 500 व चषक, सात्विक मालणकर कणकवली रुपये 500 व चषक देऊन यांना गौरवण्यात आलं. तसेच सर्व विजयी स्पर्धकांना मेडल देऊन गौरविण्यात आलं. या स्पर्धेचं बक्षीस वितरण सुयोग धामापूरकर, चेस संघटना सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष जयेश मालणकर, ज्येष्ठ बुद्धिबळपटू बळीराम आडेलकर, ज्येष्ठ बुद्धिबळपटू गोविंद वासुदेव प्रभू यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी श्री चेस अकॅडमीचे श्रीकृष्ण आडेलकर, विजयकुमार राठोड, हेमंत राणे, सुशील निबरे, राजेंद्र तवटे, मुक्ताई अकॅडमीचे कौस्तुभ पेडणेकर, संदेश पवार आदी मान्यवर तसेच पालक उपस्थित होते. बुद्धिबळ स्पर्धा यशस्वीतेसाठी राजेश सिंगनाथ, गोपीनाथ भांबुरे, सदानंद माणगावकर, मिलिंद डोंगरे यांचं सहकार्य लाभलं.
स्वागत करतो. आपण ही जिल्हास्तरीय स्पर्धा घेतो आहे. याआधी आम्ही जानेवारीमध्ये घ्यायचो, पण काही कारणास्तव आमची पुढे पुढे ढकलली गेली आणि आज ते जुलैला आपला मुहूर्त भेटला. या पूर्ण स्पर्धेला आमचे सर्व आता व्यासपीठावरती बसलेले सर्व मित्र आणि अज्ञात काही व्यक्तींनी पण आम्हाला सहकार्य केलेलं आहे, काही वस्तुरूपाने, काही प्राईज रूपाने केलेलं आहे. ते आता सध्या नाही, त्यांचे पण मी इथे स्वागत करत आहे. आता आपलं जे टुर्नामेंटचे रूल्स आहेत, एक 2 मिनिटात आम्ही सांगू. पहिल्यांदा आपले जे मान्यवर आहेत, उपस्थित मान्यवर आहेत, ते तुम्हाला एक 2 मिनिटं शुभेच्छा देतील प्रत्येकजण. पण त्याच्या आधी एक आपला एक सत्कार जो आहे, जे आपल्या जिल्ह्यामध्ये नुसते प्लेअर खेळायचे, पण आजच्या टुर्नामेंटमध्ये 5 रेटेड प्लेअर खेळत आहेत. 5 रेटेड प्लेअर खेळणं हे आम्हाला जिल्ह्यासाठी खूप भाग्याचं आहे. या 5ही रेटेड प्लेअरना मी व्यासपीठावरती बोलवतोय. त्यांना आपण एक पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचं अभिनंदन करतो.
प्रमाणे क्रायटेरिया, त्याला क्रायटेरिया असं आहे की तो जे 4 पॉईंट्स घेऊन प्राइज घेतलाय तो कोणाबरोबर जिंकलाय किंवा त्याने कोणाबरोबर कोणाला हरवलंय आणि तो जे हरवले ज्यांना ते कोणाबरोबर जिंकले हरले, या सगळ्या काय म्हणतात त्या प्रोसेस प्रमाणे त्याला 4 पॉईंट्स घेऊन प्राइज येतं. आणि मी समजा 4 पॉईंट्स घेतले, मला प्राइज नाही आले, तर मी कुठेतरी त्या खालच्या म्हणजे खाली जे आपण म्हणतो, समजा आता काही जण पहिलेच राऊंड जिंकत जातात, नंतर कुठेतरी मध्येच लॉस होतात, अशा एखाद्याला सुद्धा जर कोणी हरवलं तर तो सुद्धा वर येतो क्रायटेरिया प्रमाणे, म्हणजे त्याच्या प्रोसेस प्रमाणे तो वर येतो. म्हणजे ही बघा, ही प्रोसेस समजून घ्या, बऱ्याच खेळाडूंना ते माहीत नसते किंवा पालकांनी पण ते एक डिस्कशन असावं, ही चर्चा. म्हणून आम्ही आता मी इथे सांगतोय, मी त्या भिंतीवर सुद्धा एक लावलंय आपलं की आपल्याकडे आत्ताच पुढच्या रविवारी जिल्हा स्तरावर शालेय मुलांसाठी प्रशिक्षण शिबिर, हे मी दरवर्षी करतो, आज गेली 8 ते 9 वर्ष करतोय आणि हे मोफत असतं. माझ्याकडे ऍव्हरेज दरवर्षी बुद्धिबळासाठी 40 ते 50 ची रेंज असते, जिल्हाभरातून असते. कारण माझ्याकडे आत्ता पण जवळजवळ 2 ते 3 बॅच अशा आहेत की जिल्हाभरातून ऑनलाईन जे ऍडव्हान्स कडे पण असतात ती मुलं खेळतात, किंवा ऑफलाईनला माझ्याकडे ज्येष्ठ खेळाडू आडेलकर सर आहेत, श्री बळीराम आडेलकर सर, आणि त्यातलं विशेष असं आहे की ते आजही अगदी त्याच उत्साहाने या स्पर्धांना हजेरी लावतात. कणकवली म्हणून नव्हे, ते माझ्याकडे सावंतवाडीत सुद्धा कणकवलीतून मुद्दाम येतात, त्यांना आवडतं ही जी मुलं खेळतात. तर हे सांगायचं काय, त्यावेळेचे ते मास्टर, पण त्यांना बेसिक किंवा प्रॉपर त्यावेळेने कुठे हात देणार मिळालं नाही किंवा मार्गदर्शन काय मिळालं नाही, आणि ते त्या त्या लेवलला त्यांच्या लेवलला ते खेळत राहिले, पण त्यांचं मार्गदर्शन अजूनही बऱ्याच मुलांना मिळतं. त्याप्रमाणे आज जसं मी कॅरमचं सांगितलं, माझ्या
श्री चेस अकॅडमी कणकवली संचालक श्री अडवेकर सर, व्यासपीठावरील मान्यवर Tavke sir, Rane sir, Pawar sir, Digre sir, इतर आणखी मान्यवर, या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. इथे स्पर्धेसाठी आलेले जे विद्यार्थी आहेत, स्पर्धक आहेत, यांचंही सहर्ष स्वागत करतो. आणि या स्पर्धेतून चांगले खेळाडू पुढं भविष्यामध्ये घडावेत आणि शालेय जीवनामध्ये या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा, होतच असतो. कारण माझी मुलगी आता दहावीमध्ये, तिला जे 99% गुण पडलेले आहेत त्याच्यामध्ये चेसचाही वाटा आहे. कारण चेसमध्ये व्यक्तीला एकाग्रता, जीवनातील वेगवेगळ्या समस्या कशा सोडवाव्यात याच्याविषयीचं जे विचार करण्याची वृत्ती आहे, विचार करण्याची वृत्ती जागृत होते आणि त्याच्यामुळे चांगलं काय वाईट काय आणि आपल्या अवतीभोवती चौकस दृष्टीने कसं पाहावं याची दृष्टी देणारा हा खेळ आहे. याच्यामुळे फक्त खेळ म्हणून न पाहता चेस हा जो आहे, बुद्धिबळ हा जो जीवनाचा भाग कसा असेल, तामिळनाडू किंवा केरळ किंवा पंजाबसारख्या राज्यामध्ये जसा शालेय अभ्यासक्रमामध्ये किंवा गोव्यामध्ये सुद्धा शालेय अभ्यासक्रमामध्ये हा जसा चेस आहे, तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी चेसचे क्लासेस होतात. परंतु जेव्हा शालेय अभ्यासक्रमामध्ये हा विषय येईल तेव्हा खरोखरच आपल्या राज्याची जी प्रगती आहे आणखीन याही पुढे जाईल असा मला विश्वास आहे. आणि मी खरोखर धन्यवाद देतो, या सरांनी अशा स्पर्धा भरवलेल्या आहेत आणि यापुढे अशा वेगवेगळ्या स्पर्धा व्हाव्यात अशी मी अपेक्षा करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो या ठिकाणी. धन्यवाद.
सुस्वागतम. सर्वप्रथम इथं उपस्थित प्लेयर्स, त्यांच्या पॅरेंट्स यांचं मी इथं स्वागत करतोय आणि या येऊ घातलेल्या स्पर्धेसाठी जिल्हास्तरीय स्पर्धा ही कणकवलीत होत आहे. श्री चेस अकॅडमी हे आडेलकर सर, पेडणेकर सर यांच्या पूर्ण प्रयत्नाने एक चांगलं फलश्रुती इथं आहे. तर सर्वांना मी या स्पर्धेनिमित्त शुभेच्छा देतोय आणि प्लेअर म्हणून प्लेअरसारखे खेळा, कारण हार जीत ही सगळ्याकडे आहे, पण गेम व्यवस्थित व्हायला पाहिजे, क्वालिटी गेम व्हायला पाहिजे, रूल्स रेग्युलेशन फॉलो व्हायला पाहिजे. कारण ही स्पर्धा तुम्ही इथं जरी खेळली तरी पुढे सुद्धा फिडे रेटिंगच्या स्पर्धा असतात किंवा विविध प्रकारचे गेम जे असतात ते गेम पाळणं महत्त्वाचं आहे, नियम पाळणं महत्त्वाचं आहे. कारण
खेळाच्या निमित्तानं मी असं सांगेन की तुम्हाला व्यासपीठ मिळणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी मिळालेलं आहे. भविष्यामध्ये जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशाच प्रकारच्या किंवा याही पेक्षा चांगल्या स्पर्धा या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये राबवू अशा प्रकारचं अभिवचन या ठिकाणी मी देतोय. वेगवेगळ्या माध्यमातून असेल, म्हणजे लोकप्रतिनिधी असतील किंवा दानशूर व्यक्ती असतील, समाजातील बरेच व्यक्ती असतात की त्या वेगवेगळ्या खेळांना प्रोत्साहन देत असतात. या बुद्धिबळ खेळाला सुद्धा एक व्यासपीठ चांगल्या प्रकारचं मिळावं यासाठी आम्ही जिल्हा संघटनेच्या वतीने निश्चितपणे प्रयत्न करू.
या पावसाच्या दिवसातही 74 खेळाडू आपल्या स्पर्धेत उतरलेले आहेत. फार मोठी गोष्ट आहे. आणि स्पर्धा आयोजन करणे, आता मी स्वतः टॅक्सवा डिपार्टमेंटच्या अनुषंगाने टॅक्सवा किंवा रेव्हेन्यूच्या स्पर्धांच्या आयोजनामध्ये मला कधी कधी भाग घ्यावा लागतो. तेव्हा सगळ्यात म्हणजे हे आता पुढचं मी पालकांसाठी बोलतोय की सगळ्यात जर सोपी गोष्ट कोणती असेल स्पर्धेमध्ये तर खेळाडू म्हणून उतरणे, आणि सगळ्यात जर कठीण गोष्ट कुठली असेल तर आयोजन करणे, आणि ते काम आडेलकर सर करताय. ही फार महत्वाची गोष्ट आहे. आमचं आडेलकर सरांचं मोठेपणा आहे की आम्ही सहकार्य, पण तेवढं काय मला माहिती आहे आमचं तेवढं फारसं सहकार्य नाही होत आहे. पण आमचे कवटे सर, पेडणेकर सर आणि हे सर्व जे मान्यवर आहेत ते फार चांगल्या रीतीने हे आयोजन करतायत. आणि
बुद्धिबळ हा असाच खेळ आहे की ज्या खेळाचा संबंध हा आयुष्याशी येतो. आयुष्याच्या रंगमंचावर आपण काम करत असताना अनेक प्रकारच्या आपल्याला कठीण प्रसंग येतात, चांगले तसेच प्रसंग येतात, सुखदुःखाचे सगळे प्रसंग येतात. प्रत्येक वेळीचा ट्रॅप हा वेगवेगळा असतो आणि या ट्रॅपमधून जाताना आपल्याला वेगवेगळ्या आपल्या बुद्धीच्या जोरावर कल्पना करून, युक्त्या करून त्या ट्रॅपमधून बाहेर पडायचं असतं. आणि अशाच प्रकारचा हा खेळ अगदी आपण पूर्व पारंपरिक पद्धतीने राजे महाराजांच्या काळापासून आतापर्यंत चालत आलेला हा खेळ आहे. या खेळाला म्हणावं तसं प्रसिद्धी मिळाली नाही किंवा हा खेळ तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खेळला जात नाही, तरी पण ही जिल्हा स्तरावर ही जी कमिटी प्रयत्न करते त्या याच्यामध्ये पेडणेकर सर पण आहेत सावंतवाडीमध्ये, तर अशी ही जी सर्व मंडळी या ठिकाणी काम करते ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. आणि मुलांना या वयातच यामधून कसं बाहेर पडावं, कशा प्रकारे खेळावं, कारण हा खेळ हा
मी रक्षंदा राकेश चव्हाण. माझा मुलगा श्री आडेलकर सरांकडे गेल्या महिन्यापासून क्लासला येत आहे बुद्धिबळाच्या. आज जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा जी दुर्गाराम हॉलमध्ये आयोजित केली होती तिथे त्याला खेळण्यासाठी आणलं होतं आणि तिथे बघून एवढं चांगलं वाटलं की कारण एवढा पावसाळ्याचा सीझन असून पण 74 मुलं जवळजवळ त्याच्यामध्ये भाग घेतलेला होता. आणि बुद्धिबळ हा यासारखा गेम अत्यंत आवश्यक असून मुलांसाठी स्मरणशक्ती वाढवणारा असा आहे. आणि अशा ह्या कणकवलीसारख्या ठिकाणी सर आडेलकर सरांनी जे राबवलेलं आहे ते अत्यंत चांगल्या रीतीने बघायला मिळालं. मुलं पण अगदी उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये भाग घेत होती आणि चांगलं वाटलं की ह्या अशा रीतीने जर ह्या बुद्धिबळासारख्या गेमला आपण सहाय्य केलं तर खूप चांगली मुलं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात घडू शकतात आणि चांगल्या रीतीने आपला सिंधुदुर्गाचा विकास ह्या क्षेत्रामध्ये होऊ शकतो. या एवढं वाटलं.
तोच संध्याकाळी या स्पर्धेचा बक्षीस समारंभ समारोपाकडे आपण वळताना तोच उत्साह, तोच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. या स्पर्धेचं शेवटचं पुष्प गुंफण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या जिल्हा असोसिएशन जी जिल्हास्तरीय बुद्धिबळ आहे याचे अध्यक्ष आदरणीय आपले धामापूरकर सर हे अगदी सकाळपासून या ठिकाणी ठाण मांडून त्यांच्या देखरेखीखाली हा आपला जी स्पर्धा आहे ती आयोजित आणि त्याचं नियोजन झालेलं होतं आणि ते दिवसभर या ठिकाणी थांबले. त्यांचं मी श्री चेस अकॅडमी कणकवलीतर्फे त्यांचं आभार मानतो. त्याचबरोबर स्वतः या स्पर्धेचे यजमानपद भूषवणारे आणि या असोसिएशनचे सचिव आदरणीय श्री आडेलकर सर यांचाही खूप खूप आभार या निमित्ताने मानतो. यानंतर या श्री चेस अकॅडमी आयोजित स्पर्धेमध्ये आपण ही स्पर्धा यशस्वी करतो ते आपले हे सर्व स्पर्धक अगदी लहान 6व्या वर्षापासून अगदी 15व्या कॉलेजच्या वर्षापर्यंत ज्यांनी आपली उपस्थिती या ठिकाणी दाखवून ही स्पर्धा यशस्वीपणे पार पाडली त्या सर्वांचं खूप खूप आभार. एक राहून गेला आमचे मित्र राठोड सर फोंडा हायस्कूल हे पण या ठिकाणी यांनाही खूप खूप धन्यवाद देतो, कारण या स्पर्धेसाठी त्यांनी जी शील्ड आहे, मुलांचा उत्साह, ज्यावेळी आम्ही स्पर्धा ठेवतो त्यावेळी समोर अशी शील्ड मेडल दिसली की मुलांचा उत्साह आणि दुगणित होतो, त्या आणि ईर्ष्येने प्रेरणेने लढतात, त्या मॅच किंवा ती स्पर्धा जिंकण्याचा प्रयत्न करतात. असे आपले शील्डचे दाते आदरणीय श्री राजेश सिंगनाथ सर, श्री समर्थ स्पोर्ट्स क्लब यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी याला स्पॉन्सर केलं, त्यांनी सर्व व्यवस्था केली, त्याबद्दल त्यांचंही मी सर्वांच्या श्री चेस अकॅडमीच्या तर्फे आभार मानतो. तसंच.